We want justice. We want justice. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चुकीला माफी नाही, नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होईल, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. रोहा वरसे येथील अल्पवयीन मुलीवर नराधमाने केलेला अत्याचार हा घृणास्पद. खटला फास्टट्रॅकवर चालवण्यासाठी मंत्री गोगावले यांनी केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन. नामदार भरतशेठ यांनी घेतली पीडित कुटुंबाची शासन सर्वतोपरी मदत करणार. गोगावले यांनी पीडित कुटुंबाच्या नातेवाईकांना दिलं आश्वासन. 2 दिवसांपूर्वी रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीत एक धक्कादायक प्रकार समोर आला. एका नराधमानं 11 वर्षीय बालिकेवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आणि रोहा तालुक्यासह संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला. नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याच्यासोबत त्याच्या दोन भावांना देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी आंदोलन केलं. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता काल दिनांक 9 जानेवारी रोजी राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे. सदर घटना घृणास्पद आहे, या चुकीला माफी नाही. नराधमाने केलेल्या कृत्याची त्याला सजा झालीच पाहिजे, त्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन कुटुंबियांना देत नामदार गोगावले यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावत घटनेचं गांभीर्य लक्षात आणून देत सदर खटला हा फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून नीच कृत्य करणाऱ्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी केली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पार्श्व बलात्कार केला, पकडले त्यांना सगळ्यांना. साहेब, आता मी त्यांना भेट देऊन आलो आपल्या सगळ्यांच्या वतीने. तर त्याला फास्ट ट्रॅकवरती घेऊन एवढी प्रवृत्ती वाढत चालली ना, आता त्यांचं बघितलं, त्यांच्या आईवडिलांची लय दुर्दशा आहे. मी त्यांना सांगितलं, काय लागेल ती मदत, मुख्यमंत्री आम्ही सगळे आहोत. पण त्यांचं म्हणणं आहे की त्याला सजा व्हायला पाहिजे आणि फास्ट ट्रॅकवरती घ्यायला पाहिजे आणि आपल्याकडनं जे काय ते त्यांना. आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, मधुकरांचे बंधुराज, चुकीला माफी नाही. चुकून चूक झाली तर आपण समजू शकतो, या जाणून बुजून चूक आहे. आज यांचं घर उद्ध्वस्त झालं, उद्या आणखी तुमच्या कोणाचं होणार नाही कशावरून? जे आता झालंय ठीक आहे, तिचा बळी गेला एक धरून झाला आपण, पण त्याचं प्रायश्चित हे आता अटळ आहे. तर आमच्यावरून जेवढं काय होईल ते आम्ही करू. कुठलीही मदत लागली तरी, अगदी इव्हन तुम्हाला वकील बिकील आर्थिक काही जरी मदत लागली ना, आम्ही आहोत, काय काळजी करायचं कारण नाही.